अख्ख्या महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभरातील तरुणाईच्या डोळ्यातून पाणी आणणारा छावा चित्रपट आपण बघितला आणि पहिल्यांदाच छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांच्या शौर्याची कहाणी इतक्या मोठ्या पडद्यावर पाहायला मिळाली. हा चित्रपट बघून जे खरे देशप्रेमी आहेत त्यांच्या मनात उशिरा का होईना पण एक देशप्रेमाची, एक धर्मप्रेमाची भावना वाढत चालली आहे. तुम्ही जर बघितलं तर असा एकही व्यक्ती नाही आहे जो थिएटरमध्ये छावा पिक्चर बघून आलाय आणि त्याच्या डोळ्यातून पाणी आलं नाही आहे. जसजसं आजची पिढी छावा चित्रपट बघते तसतसं त्यांना संभाजी महाराजांचा इतिहास तर समजत चालला आहे, पण त्यांना अजून काही क्वेश्चन पडतायत, जसं की स्वराज्य आणि छत्रपती संभाजी महाराज यांना दगा दिल्यानंतर त्या भाडखाऊ गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचं काय झालं. तर आजच्या याच व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात त्या दोघांचं काय झालं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल mitraa. आता सर्वात पहिला प्रश्न असा पडतो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhaji_maharaj आणि शिर्के यांचे संबंध कसे होते किंवा यांचे संबंध जुळले कसे? तर जर तुम्हाला इतिहास माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज यांना सहा मुली होत्या. त्यातलं राजकुमार नावाची जी मुलगी होती त्यांचं लग्न छत्रपती शिवाजी महाराज यांनी दाभोळच्या पिल्लाजीराव शिर्के यांच्या मुलासोबत लावून दिलं. आता पिल्लाजीराव शिर्के यांची मुलगी होती, तिचं लग्न पिल्लाजीराव शिर्के यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुलासोबत म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत लावून दिलं, ज्या पुढे महाराणी येसुबाईच्या नावाने प्रसिद्ध झाल्या. आता हे दाभोळचे पिल्लाजीराव शिर्के आणि हा जो पूर्ण परिवार होता हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा होता. त्यांना दाभोळमध्ये एक स्वतःचं वतन हवं होतं. आता नेमकं वतन म्हणजे काय? वतन म्हणजे एक स्वतंत्र असा देश किंवा एक स्वतंत्र छोटा असा प्रदेश ज्याच्यावरती शिर्के यांना त्यांचं स्वतःचं स्वतंत्र असं कंट्रोल हवं होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये स्वराज्यामध्ये कुणाला जमीन भेट देणं किंवा स्वतंत्र वतन देणं ही परंपरा पूर्णपणे शून्य करून टाकली होती. पण तरीसुद्धा शिर्के ऐकत नव्हते. पण तरी लग्नाची जी घाई होती त्या घाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शिर्के यांना सांगितलं की राजकुंवरबाई यांना मूल झाल्यानंतर आपण वतनाचं जे काय आहे ते बघून घेऊ. आणि अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी टाळाटाळ केली.
तेवढ्यापुरती. आता हा जो संवाद झालाय याच्याबद्दल कुठलेच प्रमाणपत्र उपलब्ध नाही आहेत, पण छत्रपती शाहू महाराज यांच्या एका पत्रामध्ये या गोष्टीचा उल्लेख जाणवतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी शिर्के यांना असा शब्द दिला होता. इथपर्यंत तुम्हाला समजलं? आता जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर जेव्हा संभाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती बनतात आणि काही वर्षातच जेव्हा त्यांना सोयराबाई, अनाजी पंत आणि मोरोपंत यांचे कारनामे समजतात आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडून स्वराज्याची कमान आपल्याकडे घेतात, ते जे छोटं युद्ध होतं त्या युद्धामध्ये शिर्के परिवार, गणोजी आणि कान्होजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे साथ देतात. आणि जेव्हा एकोणीसशे सॉरी सोळाशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली जेव्हा स्वराज्य जरा स्टेबल असतं किंवा जरा स्थिर असतं तेव्हा गणोजी आणि कान्होजी पण कान्होजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांच्या भेटीला येतात आणि तेव्हा ते पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांकडून एका सेपरेट वतनाची मागणी करतात. पण त्यांना छत्रपती महाराजांकडून पूर्णपणे नकार भेटतो आणि ह्या नकाराला रागून गणोजी आणि कान्होजी शिर्के काही प्रमाणात मुघलांच्या मध्ये सामील होतात. इथपर्यंतची ही गोष्ट. आता याच्या पुढे जेव्हा संभाजी महाराजांना समजतं की शिर्के परिवार जो आहे तो त्यांना हटून जे छोटे युवराज होते छत्रपती शाहू महाराज किंवा छत्रपती शाहू यांना स्वराज्याच्या गादीवरती बसवण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांना हे समजतं तेव्हा छत्रपती संभाजी महाराज शिर्केवाडीवरती अटॅक आक्रमण करतात. त्या आक्रमणामध्ये शिर्के यांचे खूप काही लोक मारले जातात. या गोष्टीचा शिर्क्यांना खूप राग येतो. त्यांना कुठेतरी असं वाटतं की कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराज यांचे कान भरत आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज कवी कलश यांचं ऐकून आमच्या विरुद्ध ही कारवाई करत आहेत. जेव्हा कवी कलश आणि शिर्के बंधू यांची वाचाबाच चालू असते त्या वाचाबाचीमध्ये छत्रपती संभाजी महाराज हे कवी कलशांची बाजू घेतात. या गोष्टींचा गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पूर्णपणे खूप राग येतो आणि ते पूर्णतः मुघलांच्या मध्ये जाऊन सामील होतात. इथपर्यंतची ही घटना. आणि जेव्हा गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के मुघल गटामध्ये सामील होतात तेव्हा ते त्यांची असली लायकी दाखवतात. ते काय करतात, औरंगजेबाचा जो सरदार म्हणजेच मुकर्रब खान याला आंबेघाटाचा रस्ता दाखवतात. त्याला आंबेघाटामार्फत संगमेश्वरकडे नेतात आणि तिथे माझ्या राजाला म्हणजेच या स्वराज्याचे छत्रपती sambhaji_maharaj यांना अटक होते. अटक झाल्यानंतर औरंगजेब माझ्या राजाची अक्षरशः चाळीस दिवस छळ करतो आणि त्यांची हत्या करतात. संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर गणोजी आणि कान्होजी शिर्के हे पूर्णपणे मुघलांच्या साईडनी राहतात. औरंगजेबाकडून या दोघांना पाच हजारी मक्तबदारी दिली जाते. एवढंच नव्हे तर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जेव्हा औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान हा जिंजीच्या किल्ल्याला एक प्रचंड मोठा असा वेढा घालतो आणि त्या वेढ्यामध्ये राजाराम राजे आणि त्यांची पूर्ण परिवार किंवा फॅमिली अडकून राहते, त्या सैन्यामध्ये सुद्धा गणोजी शिर्के हे असतात. म्हणजे विचार करा की ती खालच्या लेवलला जाऊन या शिर्के परिवाराने स्वराज्यासोबत धोका केलाय. जेव्हा राजाराम राजे जिंजीच्या किल्ल्यावरती अडकलेले असतात तेव्हा तिथे खंडोबल्लाल खंडोबल्लाल जे असतात ते जाऊन गणोजी शिर्के यांना सांगतात की तुम्ही आत्ता राजाराम राजे आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला जाण्यासाठी रस्ता द्या. पण हा जो नीच माणूस जो असतो तो खंडोबल्लाल यांच्याकडून पुन्हा एकदा वतनाची मागणी करतो. म्हणजे राजाराम राजे यांनी त्यांच्या काळामध्ये वत वतन देणं सुरू केलं होतं. तर राजाराम राजे यांनी दाभोळचं जे वतन आहे ते खंडोबल्लाल यांना दिलं होतं. तो खंडोबल्लाल गणोजी शिर्के यांना सांगतात की तू माझं वतन घे, पण राजाराम राजे आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला इथून जाऊ दे. मग गणोजी शिर्के खंडोबल्लाल यांच्याकडून वतन घेतात आणि त्याच्या बदली जंजीच्या किल्ल्यातून राजाराम राजे आणि त्यांच्या परिवाराला सो मुक जाण्यासाठी रस्ता देतात. एवढेच नव्हे तर पुढे जाऊन सुद्धा राजाराम राजेकडून गणोजी शिर्के रत्नागिरीचे काही गावंसुद्धा इनाम म्हणून घेतात. आणि शेवटपर्यंत हे नीच माणसं म्हणजेच गणोजी आणि कान्होजी शिर्के मुघलांच्या साईडने राहतात. असा हा थोडक्यात गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचा इतिहास. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघ बघायच्या असतील किंवा बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि mitraa च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.